अवकाळी पावसामुळे dhurkheda येथील घराची भिंत कोसळून बहात्तर वर्षीय महिलेचा मृत्यू. सविस्तर वृत्त असे की, संपूर्ण जळगाव जिल्हाभरात पाऊस चांगलाच सुरू असून दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास रावेर तालुक्यातील dhurkheda येथील पर्वताबाई भागवत अटकाळे वय बहात्तर वर्ष ह्या आपल्या घरात स्वयंपाक करीत असताना सुरू असलेल्या पावसामुळे त्यांच्या घराची भिंत कोसळली आणि त्या दाबल्या गेल्या. त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुदैवी घटना dhurkheda या गावी घडली. या घटनेमुळे परिसरात शोक पसरला आहे. प्रशासनातर्फे त्वरित मदत मिळावी अशी मागणी परिसरातून होत आहे.
काल दिनांक दोन दोन हजार दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी धुरखेड मौजे dhurkheda, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे अवकाळी पावसामुळे अ, नाव अ, पार्वताबाई भागवत अटकाळे ह्या व- वयोवृद्ध महिला घरामध्ये स्वयंपाक करत असताना त्यांच्या घ त्यांच्यावरती त्यांच्या घराची भिंत कोसळली आणि त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. तरी या गरीब कुटुंबाला शासनाकडून आर्थिक मदत जितकी करता येईल तेवढी शासनाने करावी आणि त्या गरीब कुटुंबाला द- त्या- म- मदत करावी. सदर महिला ही पुनर्वसनधारक असून आजपर्यंत पंचवीस वर्षे होऊन गेले, ह्या इथे पुनर्वसन झालेलं नाही. जरी श- शासनाने जर का पंचवीस वर्ष आधी जर का त्या पुनर्वसन केलं असतं तर ह्या आज हा दिवस आम्हाला बघायला मिळाला नसता आणि एक कुठलाही असा गरीब जीव त्यांना त्यांना बलिदान करावं लागलं नसतं. हे असं झालं आहे.